आकाशवाणी MUMBAI. अंकिता आपटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारताला उद्योग आणि ज्ञानाचं जागतिक केंद्र बनवावं असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं आवाहन. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज नवी दिल्ली इथं भाजपा खासदारांच्या प्रशिक्षण कार्यशाळेला संबोधित करणार. दहशतवादाच्या कटाच्या तपासादरम्यान MAHARASHTRA सह पाच राज्यातल्या बावीस ठिकाणी राष्ट्रीय तपास यंत्रणेचे छापे. आशिया चषक हॉकी स्पर्धेत भारत अजिंक्य आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत कार्लोस अल्काराजनं पटकावलं जेतेपद. भारताला पुन्हा एकदा उद्योग आणि ज्ञानाचं जागतिक केंद्र बनवावं असं आवाहन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज केलं. त्या नवी दिल्लीत अभियांत्रिकी निर्यात प्रोत्साहन परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होत्या. अर्थव्यवस्था सक्षम आणि स्वावलंबी असण्याची तसंच देशाच्या निर्यातीत वाढ होण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. देशाच्या विकासात लघु, मध्यम आणि सूक्ष्म उद्योगांचं योगदान महत्त्वाचं असल्याचं त्यांनी सांगितलं. त्या म्हणाल्या,
ई पी सी के लगभग दस हजार सदस्यों में साठ परसेंट से अधिक micro, small and medium enterprises है। ये एंटरप्राइजेस बड़ी संख्या में रोजगार के अवसर प्रदान करती है। हमारी अर्थव्यवस्था में एम एस एम ई का योगदान महत्वपूर्ण भी है और सराहनीय भी। ई पी सी द्वारा एम एस एम ई के निर्यात को बदलती परिस्थितियों के अनुरूप नई दिशा प्रदान की जाएगी।
जागतिक स्तरावर अर्थव्यवस्था अस्थिर झाली तरी त्याचा देशाच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम होऊ नये इतकी अर्थव्यवस्था मजबूत असावी असं राष्ट्रपती म्हणाल्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज नवी दिल्ली इथं भाजपा खासदारांच्या प्रशिक्षण कार्यशाळेच्या सांगता समारंभाला संबोधित करणार आहेत. उद्या होणाऱ्या उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी मतदान प्रक्रियेचं मूलभूत प्रशिक्षण खासदारांना देण्यासाठी कालपासून ही कार्यशाळा घेण्यात आली. प्रधानमंत्री सर्व प्रशिक्षण सत्रांमध्ये उपस्थित होते अशी माहिती केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांनी दिली. संयुक्त लोकशाही आघाडीतल्या इतर पक्षांचे खासदारही आज कार्यशाळेत सहभागी होतील. वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटी सुधारणांवरचा ठराव या कार्यशाळेत सादर केला आणि भाजपा संसदीय सदस्यांनी त्याला एकमतानं मंजुरी दिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पूरस्थितीचा आढावा घेण्यासाठी उद्या पंजाब दौऱ्यावर जाणार आहेत. पुरामुळे झालेल्या नुकसानीची ते माहिती घेतील असं भाजपचे पंजाबचे प्रदेशाध्यक्ष सुनील जाखड यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टद्वारे सांगितलं. केंद्र सरकार पंजाबच्या जनतेसोबत आहे असंही जाखड म्हणाले. तत्पूर्वी केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी पंजाबला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला होता. तसंच स्थितीचं मूल्यांकन करण्यासाठी दोन आंतरमंत्रालयीन पथकं तैनात करण्यात आली होती. दरम्यान पंजाबमधली परिस्थिती हळूहळू नियंत्रणात येत असली तरी आतापर्यंत एकंदर दोन हजार गावं आणि साडेतीन लाखांहून अधिक लोक पुरामुळे बाधित झाले आहेत आणि सेहेचाळीस जणांचा मृत्यू झाल्याची नोंद आहे.
परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी आज आयोवाचे राज्यपाल किम रेनॉल्ड्स यांची नवी दिल्ली इथं भेट घेतली. यावेळी भारत अमेरिका यांच्यातल्या आर्थिक भागीदारीविषयी चर्चा झाल्याचं जयशंकर यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टद्वारे सांगितलं आहे. तरुणांमध्ये रोजगार आणि कौशल्य विकासाला चालना देण्यासाठी श्रम आणि रोजगार मंत्रालयानं केंद्रीय मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांच्या उपस्थितीत आज एका खासगी कंपनीशी सामंजस्य करार केला. रोजगार निर्मिती हा बळकट आणि आत्मनिर्भर भारताचा एक महत्त्वपूर्ण स्तंभ असल्याचं प्रतिपादन मांडवीय यांनी यावेळी केलं. खासगी क्षेत्राशी भागीदारी केल्यामुळे रोजगाराच्या नवनवीन संधी उपलब्ध होतीलच, शिवाय कृषी, सेवा आणि पायाभूत सुविधांसारख्या महत्त्वपूर्ण क्षेत्रांची प्रगती होऊन देशाच्या अर्थव्यवस्थेला हातभार लागेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. नॅशनल करिअर सर्व्हिस पोर्टल यात महत्त्वाची भूमिका बजावत असून आतापर्यंत यावर एक्कावन्न लाखांपेक्षा जास्त नोंदण्या झाल्याची माहितीही त्यांनी दिली. वस्तू आणि सेवा कर परिषदेनं या कराच्या रचनेत नुकतेच क्रांतिकारी बदल केले. यातल्या काही बाबींविषयी सविस्तर माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
वाहतुकीवरचा खर्च कमी करण्याच्या उद्देशानं सरकारनं वाहन आणि वाहतुकीसंदर्भातल्या इतर आवश्यक घटकांवरच्या करात घट केली आहे. त्यानुसार दहा आणि त्यापेक्षा जास्त आसनसंख्या असलेली खाजगी वाहनं, बाराशे सीसीपेक्षा कमी इंजन क्षमता असलेली पेट्रोल, एलपीजी किंवा सीएनजी वाहनं तसंच दुहेरी इंधन क्षमतेची वाहनं, पंधराशे सीसीपेक्षा कमी इंजिन क्षमता असलेली डिझेलवर चालणारी वाहनं, अद्ययावत रुग्णवाहिकेसाठी लागणारं साहित्य, रिक्षा, वस्तूंची वाहतूक करणारी वाहनं यांवरचा जीएसटी अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्के करण्यात आला आहे. शेतकऱ्यांना उपयोगी ठरणाऱ्या ट्रॅक्टरच्या निर्मितीसाठी लागणाऱ्या साहित्यावरचा कर अठरा टक्क्यांवरून पाच टक्के करण्यात आला आहे. संरक्षण क्षेत्रात वापरले जाणारे रणगाडे आणि तत्सम संरक्षक वाहनं आणि त्यांच्यातल्या साहित्यावरचा तसंच शेतीसाठी लागणारे स्वयंचलित ट्रेलर्स, बैल किंवा घोडागाडी यांच्यावरचा कर बारा टक्क्यांवरून पाच टक्के करण्यात आला आहे.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राष्ट्रीय तपास यंत्रणेनं दहशतवादाच्या एका कटाच्या तपासादरम्यान पाच राज्य आणि जम्मू काश्मीरमध्ये एकंदर बावीस ठिकाणी छापे टाकले. बिहारमधल्या आठ, कर्नाटक, तमिळनाडू आणि MAHARASHTRA तल्या प्रत्येकी एक, उत्तर प्रदेशातल्या दोन आणि जम्मू काश्मीरमधल्या दोन ठिकाणी एनआयएनं ही कारवाई केली. सक्तवसुली संचालनालयानं बेकायदा वाळू उपसा प्रकरणी पश्चिम बंगालमधल्या अनेक ठिकाणी छापे टाकले. कोलकात्यासह पश्चिम मेदिनीपूर, नादिया, झारग्राम, उत्तर चोवीस परगणा इत्यादी जिल्ह्यांमध्ये खासगी संस्थांच्या कर्मचाऱ्यांची चौकशी ईडीचे अधिकारी करत आहेत.
जम्मू काश्मीरच्या कुलगाम जिल्ह्यात आज सकाळी सुरक्षा दलं आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत एक दहशतवादी ठार झाला तर एक जवान जखमी झाला आहे. जखमी जवानाला रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. कुलगाम जिल्ह्यातल्या गुड्डर परिसरात दहशतवादी लपल्याची माहिती मिळाल्यानंतर सुरक्षा दलांनी शोधमोहीम सुरू केली होती. दहशतवाद्यांच्या ठिकाणापर्यंत सुरक्षा दलाचे जवान पोहोचताच दहशतवाद्यांनी गोळीबार सुरू केला. त्याला सुरक्षा दलांनी प्रत्युत्तर दिलं. रशिया आणि युक्रेन यांच्यातला संघर्ष लवकरच संपेल असा विश्वास अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी व्यक्त केला आहे. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी आपण याबाबत चर्चा करणार असून युरोपीय देशांचे नेतेही यासंदर्भात विचारविनिमय करण्यासाठी अमेरिकेला येणार असल्याची माहिती ट्रम्प यांनी वार्ताहरांशी बोलताना दिली. दुसरीकडे अमेरिका रशियावर दुसऱ्या टप्प्यातले निर्बंध लादण्याची तयारी करत असल्याचंही ट्रम्प यांनी आज जाहीर केलं. ते व्हाईट हाऊस परिसरात वार्ताहरांशी बोलत होते. अमेरिका आणि युरोपीय संघानं रशियाकडून कच्च्या तेलाची आयात करणाऱ्या देशांवर निर्बंध लादले तर रशियाची अर्थव्यवस्था कोलमडून पडेल असं नुकतंच अमेरिकेचे ट्रेजरी सेक्रेटरी स्कॉट बेसेट यांनी म्हटलं होतं. भारताच्या पुरुष हॉकी संघानं काल आशिया चषक हॉकी स्पर्धेच्या अजिंक्यपदाला गवसणी घातली. अंतिम सामन्यात भारतानं दक्षिण कोरियावर चार एक असा विजय मिळवला. भारताकडून दिलप्रीत यानं दोन तर सुखजीत आणि अमित रोहिदास यांनी प्रत्येकी एक गोल केला. या विजयासोबतच भारताचा संघ पुढच्या वर्षी होणाऱ्या एफ I H पुरुष हॉकी विश्वचषक स्पर्धेसाठी पात्र ठरला आहे. या यशाबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी हॉकी संघाचं अभिनंदन केलं. गतविजेत्या दक्षिण कोरियाला भारतानं हरवल्यामुळे हा विजय आणखी विशेष असल्याचं प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात नमूद केलं. भारतीय हॉकी आणि क्रीडा विश्वासाठी हा अभिमानाचा क्षण असल्याचंही ते म्हणाले. अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत कार्लोस अल्काराज यानं यानिक सिनर याच्यावर सहा दोन, तीन सहा, सहा एक, सहा चार अशी मात करून जेतेपदावर नाव कोरलं. अप्रतिम खेळाचं प्रदर्शन करत त्यानं बेचाळीस विनर्स आणि दहा एसेस फटकावले. संपूर्ण सामन्यात त्यानं एकदाही डबल फॉल्ट केला नाही. कार्लोस याचं या स्पर्धेतलं हे दुसरं तर कारकिर्दीतलं सहावं ग्रँडस्लॅम जेतेपद आहे. बिहारमध्ये विशेष मतदार याद्या पुनरीक्षणाला आव्हान देणाऱ्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाल्य बागची यांच्यासमोर आज पुन्हा सुनावणी होत आहे. या प्रक्रियेअंतर्गत प्रसिद्ध केलेल्या मसुदा मतदार याद्यांवर एक सप्टेंबरची मुदत संपल्यानंतरही आलेले दावे आणि हरकती विचारात घेऊ असं निवडणूक आयोगानं सांगितल्यानंतर ही मुदत वाढवायला या पीठानं गेल्या आठवड्यात नकार दिला होता.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारताला उद्योग आणि ज्ञानाचं जागतिक केंद्र बनवावं असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं आवाहन. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज नवी दिल्ली इथं भाजपा खासदारांच्या प्रशिक्षण कार्यशाळेला संबोधित करणार. दहशतवादाच्या कटाच्या तपासादरम्यान MAHARASHTRA सह पाच राज्यातल्या बावीस ठिकाणी राष्ट्रीय तपास यंत्रणेचे छापे. आशिया चषक हॉकी स्पर्धेत भारत अजिंक्य आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत कार्लोस अल्काराजनं पटकावलं जेतेपद. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.